शहरातील दिव्यांगांच्या सर्वेक्षणाला सुरुवात दिनांक सोळा एप्रिल रोजी होणार असून हे सर्वेक्षण दिनांक सोळा ते तेवीस एप्रिल या दरम्यान होणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांच्या घरी येऊन आशा ए एन एम मार्फत सर्वेक्षणाचे फॉर्म भरले जाणार आहेत. या कालावधीमध्ये जर कोणत्याही दिव्यांगाच्या घरी सर्वेसाठी कोणी आलं नाही तर त्यांनी नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क करावा. तसेच सर्वेक्षणासाठी येणाऱ्या महानगरपालिकेच्या आरोग्य सेविका व आशा यांना सहकार्य करावं असं आवाहन माननीय आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केलं आहे. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात आशा worker, A N M, doctor यांचे दिव्यांग सक्षमीकरण अभियान प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये माननीय रविकांत अडसूळ आयुक्त यांनी मार्गदर्शन केलं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी शंभर दिवसांच्या उपक्रमांमध्ये दिलेल्या निर्देशानुसार नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकामार्फत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवण्यात येत आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमार्फत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवण्याचं निश्चित झालं आहे. पहिल्या टप्प्यात मनपा हद्दीत सर्वे करून नोंदणी व संगणकीकरण होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात अपंगत्व प्रमाणपत्र नसणाऱ्या लाभार्थींना तपासणी करण्यात येणार आहे. प्रमाणपत्र देण्याचे नियोजन केलं. तिसऱ्या टप्प्यात उपकरणं उपलब्ध करून देणं, कॅम्प लावणं. चौथ्या टप्प्यात आरोग्य तपासणी, उपचार, U D I D card U D I D card, शासकीय योजना मेळावा इत्यादी होणार आहे. या अभियानात सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील सर्व दिव्यांगांची नोंदणी करणं, त्यांची तपासणी करून त्यांना अपंगत्वाचं प्रमाणपत्र उपलब्ध करून देणं, विविध शासकीय योजनांचा लाभ देऊन त्यांचं जीवनमान उंचावणं आणि आर ई जी विषयक संदर्भ सेवा उपलब्ध करून अपंगत्वावर मात करण्याचा प्रयत्न करणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. तरी नागरिकांनी जास्तीत जास्त सदर अभियानाबाबत प्रसिद्धी करून दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन माननीय रविकांत अडसूळ आयुक्त यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमार्फत मागील आठवड्यामध्ये दिव्यांग सक्षमीकरण अभियान हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम सादर केला होता. त्यामध्ये प्रामुख्याने चार टप्प्यामध्ये काम होणार आहे. शहरामधील सर्व दिव्यांगांचा सर्वे घर टू घर जाऊन पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. नंतर सर्वेमध्ये प्राप्त झालेली माहिती हे डिजिटल फॉर्मॅटमध्ये सॉफ्टवेअरमध्ये फीड करून त्याच्यातून जे काही रिपोर्ट मिळतील त्याच्या अनुषंगानं डेटा ॲनालिसिस करून दिव्यांगांच्या योजना ठरवण्यासंदर्भात पुढचा <clears throat> अ, कार्यवाही केली जाणार आहे. ज्या दिव्यांगां दिव्यांगांना अजूनही प्रमाणपत्र मिळालेले नाही तर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे, त्यांना शासनाच्या इतर ज्या योजना आहेत, पेन्शन असेल किंवा इतर ज्या घरकुल असेल, इतर योजनांचा लाभ मिळवून देण्यासंदर्भात प्राधान्य प्रयत्न केला जाणार आहे. त्यानंतर ज्या दिव्यांगांना अ, संदर्भ सेवा म्हणजे आरोग्यविषयक उपचाराच्या सेवा देणं आवश्यक आहे अशांनासुद्धा आम्ही अ, महानगरपालिकेच्या माध्यमातून सेवा देणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये सर्वेक्षणासाठी आज अ, महानगरपालिकेमध्ये अ, medical officer, A N M, ASHA यांचं एक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं, जेणेकरून सर्वेक्षण कसा करायचा आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात आणि कशा प्रकारे सर्वे केला जाणं आवश्यक आहे या संदर्भात प्रशिक्षण आज अ, आयोजित केलं होतं. त्यामध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत, सॉरी सोळा तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत म्हणजे एक आठवड्यामध्ये हे विशेष मोहीम घेऊन महानगरपालिकेच्या आशा, ए एन एम सर्व दिव्यांगांच्या घरी जाऊन तो फॉर्म भरणार आहेत आणि सर्वे पूर्ण होणार आहे. त्यामुळं या निमित्तानं माझं अ, शहरातील सर्व दिव्यांग आणि सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपल्या भागामध्ये कोण जर का दिव्यांग असेल तर महानगरपालिकेच्या आशा, ए एन एम घरी येऊन त्याचा सर्वे केला जाईल. त्या सर्वेसाठी जी काही आवश्यक माहिती आहे, आधार कार्ड असेल किंवा U D I D card असेल तर ही माहिती सर्वे करणाऱ्या आशा, ए एन एमकडं द्यावी. आणि आपल्या भागामध्ये आणखीन कोण या आठवड्याभरामध्ये समजा एखादा मिस झाला किंवा ज्याच्याकडे सर्वेला कोण आलं नाही तरीसुद्धा जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये संपर्क करून सर्व दिव्यांग ह्या सर्वेमध्ये कव्हर होतील अशा प्रकारचे सर्वांनी सहकार्य करावे.